नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. 21 जुलै गुरुपौर्णिमा आहे. गाणगापूरला गुरुपौर्णिमा फार मोठ्या प्रमाणात साजरी होत असते. तसा माझा अनुभव आहे. अनेक गुरुपौर्णिमेला मी तिथं उपस्थित असतो. साधारण आजपासून 50 दिवसांनी गुरुपौर्णिमा आहे. बरेच दत्तभक्त विचारतात, आम्ही काय सेवा करायची, कशी सेवा करू. सेवेचे अनेक प्रकार आहेत, परंतु सर्वात सोपी सेवा म्हणजे नामस्मरण. साधारण 50 दिवस आपल्याकडे शिल्लक आहेत असं समजून हा व्हिडिओ पाहिल्यानंतर दत्तभक्तांनी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, तुम्हाला जेव्हा शक्य आहे आणि किती जप करायचा याचा संकल्प करा आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण स्वतः आपल्या घरामध्ये श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांना हा जप संकल्प आणि सेवा अर्पण करावी अशी माझी विनंती आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अतिशय सोपा जप आहे. ज्यांना लिहायचा त्यांनी लिहा, ज्यांना म्हणायचा त्यांनी म्हणा, पण गुरु दत्तात्रयांची सेवा मात्र निश्चित घडेल. लोक संकल्प करत नाहीत आणि सेवा करत नाहीत आणि त्याप्रमाणे सेवा न केल्यामुळे त्यांना मेवा किंवा कृपा आशीर्वाद मिळत नाही. अनेक लोक त्या दिवशी दत्तस्थानी जातात, नारळ हार पेढे हे ठरल्याप्रमाणे करतात, डोळे बंद करून दर्शन, याच्यामध्ये बदल काहीही करत नाहीत. परंतु नामस्मरण ही सेवा फार महत्त्वाची आहे. गुरु दत्तात्रयांनी, श्रीपाद वल्लभ नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी आणि अक्कलकोट स्वामी महाराजांनी जपसेवेला प्राधान्य दिलेलं आहे. गाणगापूरला तर गुरु दत्तात्रय श्री नृसिंह सरस्वती आहेत. त्यांनी गुप्त होताना सांगितलं, गाणगाग्रामी असे ख्याती जो जाती तया स्थाना, तात्काळ पूर्ण होती मनोकामना, काही न करा हो अनुमाना, प्रत्यक्ष देव तेथे असे. ज्या दत्तभक्तांना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ही सेवा करायची असेल तर त्यांनी प्रारंभ करावा. आपल्या घरात गुरुपौर्णिमे दिवशी संकल्प सिद्धीस गेला म्हणून महाराजांना प्रार्थना करा, त्यांना झालेली जपसंख्या सांगा, पूजा अर्चा आणि आपल्या घरात जे मोठे असतील त्यांना गुरु माना.
त्यांच्या पाया पडा, त्यांच्या पायाची पूजा करा. हा तुम्हाला एक मानसिक आनंद मिळेल. सगळ्यांनाच गाणगापूर, अक्कलकोट, कुरवपूर, पिठापूर, नरसोबावाडी येथे जाणे शक्य नाही आणि खरं म्हणजे गर्दीत जाऊ पण नाही. त्या गर्दीमध्ये तुम्ही आला काय न आला काय आणि दत्त महाराजांना एवढं नोंद ठेवायला आणि लक्ष द्यायला वेळ नसतो. आपल्या घरात जे मोठे आहेत, आई वडील, सासू सासरे, मोठा भाऊ, मोठी बहीण यांना जरी गुरु मानलं तरी फार मोठं आहे. परंतु उपदेश करून काही उपयोग होत नाही, पण सांगणं टाळतासुद्धा येत नाही. लवकर जप पूर्ण केला तर त्याची संख्या, नाव, पत्ता कळवा. गाणगापूरला अभिषेक करू, तुमचा संकल्प आम्ही तिथं पूर्ण करू. व्हॉट्सअपला, याच नंबरच्या व्हॉट्सअपला जर आपलं नाव पत्ता कळवलं तर त्या दिवशीही सेवा करता येईल. पण तसं शक्य नसेल, 50 दिवसात तुम्हाला जर 5,000, 10,000, 11,000, 1,000, 3333 जी आपल्याला संख्या आवडेल तेवढा जप प्रारंभ ताबडतोब सुरू करा. म्हणजे तुम्ही संकल्प केल्यामुळं रोज ठराविक वेळेला सकाळी किंवा संध्याकाळी तेवढा जप झाला, 10 मिनटं, 15 मिनटं, अर्धा तास, 1 तास, तर तुम्हाला फार मोठा एक आनंद मिळेल. आणि गुरु दत्तात्रयांना तुम्ही नामस्मरण करून तुमच्या घरी बोलू शकता. स्मरण मात्रेने संतुष्ट असं नृसिंह सरस्वती महाराजांनी सांगितलेलं आहे. गुरुपौर्णिमा म्हणजे गुरूंचे आशीर्वाद घ्यायचे असतात. गुरुचरित्र ग्रंथातून नृसिंह सरस्वती महाराजांनी आपल्या भक्तांना आशीर्वादच दिले आहे आणि त्यांनी सांगितले, गाणगा ग्रामी असे ख्याती जो जाती तया स्थाना तात्काळ पूर्ण होती मनोकामना. तुमच्या मनोकामना पूर्ण व्हायच्या असेल तर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा नामस्मरण युक्त जप करायला प्रारंभ करा. पुन्हा वर्षभर केला तरी चालेल, पण योगायोगाने आपल्याकडे 50 दिवस सध्या आहेत आणि गुरुपौर्णिमेला काहीतरी गुरूंना सेवा अर्पण करायलाच पाहिजे, त्यासाठी ही चांगली सेवेची संधी आहे. गुरु दत्तात्रय नृसिंह सरस्वती स्वामी महाराज स्मरण करता क्षणी प्रकट होतात. तुम्ही तर 50 दिवस स्मरण करणार आहात, निश्चितच तुमची सेवा त्यांना फलद्रूप होईल अशीच आहे. तेव्हा कोणत्याही कुशंका शंका मनात न घेता स्मरण मात्रेने संतुष्ट हे समजून दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या सेवेला प्रारंभ करा. आम्ही असतो याच ग्रामी नित्य स्नान अमरजा संगमी वसो माध्यानी मठाधामी गुप्त रूपे. दुपारच्या वेळेस गुप्त रूपाने महाराज नृसिंह सरस्वती गाणगापुरा निर्गुण मठात असतात. तुम्ही सतत नामस्मरण केल्यामुळं गुरुपौर्णिमेला महाराज तुमच्या घरीसुद्धा येतील आणि तुमची सेवा निश्चितच ते स्वीकारतील. त्यांनी ती स्वीकारावी अशी मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.